माझी उन्हाळ्यातील सुट्टीची मजा, गावची मजा. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही माझे एप्रिल महिन्यातील पेपर झाले व सुट्टी लागली. ह्या सुट्टीमध्ये मी खूप धमाल केली. मामाच्या गावाला गेलो, परराज्यात फिरायला गेलो, देशाची राजधानी पाहिली आणि खूप मजा केली. शाळेला सुट्टी लागल्याची मजाच फार वेगळी असते. कधी सुट्टी लागणार आणि कधी मी फिरायला जाणार हे विचार परीक्षेच्या वेळी अभ्यास करतानाही मनात येत असतात. ह्या वर्षी सुट्टी लागली आणि मी मामाच्या गावाला फिरायला गेलो. माझ्यासोबतच माझी आई आणि माझा लहान भाऊही होते. माझे मामाचे गाव मला खूप आवडते. गावच्या बाजूने नदी वाहते. तेथे जवळच मामाची शेती आहे. शेतीमध्ये विहीरसुद्धा आहे. गावाला गेल्यावर तिथे पाळीव प्राणीही पाहावयास मिळते. तसे पाहिले तर एप्रिल महिना व मे महिना हे प्रचंड उष्म असतात. ह्या दिवसात गरम फार जास्तच होते. परंतु ह्या प्रचंड गरमीतही सुट्टीची मजाच फार वेगळी असते. माझी उन्हाळ्यातील सुट्टीची मजा ही तशीच निराळी होती.